दादा ए सुजल स्टार्ट कर.
इतको कडयो असा भाषण त्याचा पहिला.
हात काढ. हो बाय, कोण उदय नेला रे? पाणी
दोन कसली
एके फोर्टी सेवन आणि साडू
आम्ही तसं
काय घालू
जॉकेट घातला तसं घाल. अरे तर कुरकुरा पाडा नाही.
मन लागो रे लागो, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु, मन लागो रे लागो रे गुरु. गुरु संतांच्या चरणी दत्तनामाच्या चरणी, गुरु चरिताच्या चरणी दत्तनामाच्या चरणी. नाम घ्यावे आवडीने नाम घ्यावे आवडीने. आ आ नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, वावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने, वावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो.
सर्वांचं रक्षण करता आणि भक्षण करता तुम्ही. तुमच्या आशीर्वादानं आजपर्यंत आम्हाला काही सुद्धा कमी पडायला दिलं नाही. आई बाबाच्या माय माघारी दोघी भावांना मी आणि लक्ष्मीना लहानाचा मोठं केलं. पोटाची खळगी भरण्यासाठी पुन्हा तानातून काबाड कष्ट करून काळ्या आईची सेवा केली. पण दोन्ही भावांना कुणाच्या वाळल्या पातुकलीवर पाय सुद्धा टाकू दिला नाही. सूर्याजीने शाळा सोडली. गावामध्ये उंड्यासारखा फिरतो म्हणून पोटाला चिमटा घालून चार वावर जमून घेऊन दिली. राजेशला किती वकिलाचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी लय शाळेत घातलं. परमेश्वरा, आज तुझ्या आशीर्वादानं समज काही व्यवस्थित, पण पुढचं भविष्य लक्ष्मी, अगं ये लक्ष्मी,
मरतली आता. येस.
काय ग
हा.
जरा उठून तरी बघ.
दुसरी दिलाय म्हणता.
अगं उठून तरी बघ. अगं वेळे, कालपासून अन्नाचा एक घास तरी पोटात असं उपाशी राहून आजार तरी लवकर बरा कसा होणार?
धनी, धनी, मला काय बी नग. आबा, माझं तोंड एकदम कडू कडू व्हायला लागलंय. अरे देवा परमेश्वरा, अरे काय पाप केलं तर असा खेळ मांडलायस आमचा. अगं आई ग, धनी, माझं कार्य माझं कार्य संपलंय बघा.
लक्ष्मी, अगं.
वेळे आणि बोलू नका. उठ पहिल्यांदा बघू, जरा उठून तरी बस. अगं उठून बोलून चालून राहिली की जीवाला कसा आराम भेटतोय बघ.
अहो धनी, अहो मला बसवाना झालंय. म्या काय बळा करतीये वय? अहो का अहो मला काय बी सोसना झालंय.
लक्ष्मी, अगं त्या बाटलीतलं औषध घेतलं नाहीस वाटतं.
अरे बाबा, शेरू पडलाय नाही. उदय.
हे जर पहिल्यांदा औषध बघ.
नका नका मला ते औषध नका. अहो धनी, त्या औषधानं म्या बरी व्हायची नाही. ठेवा ते औषध आणि उगा मला त्रास नका देऊ. आता आता मला डोळे मिटू द्या हो, आता मला डोळे मिटू द्या.
लक्ष्मी, अगं वेडे, अगं वंगा सगळं बोलून माझं कर्जाला घरे पडू नका. अगं वेडे, तुला काही सुद्धा होणार नाही. तुला बरं व्हावं म्हणून चार बकऱ्याची दावण देतो असं नवस बोललो मी. चार दिवसात जर फरक पडला नाही तर त्याला मोठ्या दवाखान्यामध्ये घेऊन जा. त्यासाठी कालच सगळे दागिने विकून वीस रुपये वीस हजार रुपये आणले. तू बिलकुल काळजी करू नका.
अहो धनी, आता मला त्या दवाखान्यात जाऊन काय बी उपयोग होणार नाही. अहो काल त्या डॉक्टराने सांगितलेलं अहो मी समजा ऐकलंय. अहो अहो मला त्या कॅन्सर सारखा मोठा रोग झाला, हो, मला रोग झाला. धनी, मी आता या आजारात जगणार नाही बघा, जगणार नाही. अहो अहो मी तुमच्या आता शेवटची शेवटची सोबती आहे.
काय ना खालती खालती काय ना घेऊन ये घेऊन ये.
नका नको असं वेळेवाणी बोलू नका. अरे रक्षण करता परमेश्वर आहे. माणसाचा मारणं और तारणं त्याच्या बरोबर. जो जसा घडेल तसाच घडेल.
ऐक परमेश्वरा, आता म्या काय जगत नाही. अहो धनी, अहो मला सगळीकडे अंधार दिसायला लागलाय. ऐक, ऐका.
नाही नाही, असं होणार नाही.
नाही नाही वहिनी, तुम्हाला काय सुद्धा होणार नाही, याची काळजी आहे मला. तुम्हीच तर माझ्या आधार आधार आहात.
अहो भाऊजी, आता या आजारात म्या काय जगत नाही. माझा तेवढा शेवटचा एक म्हणणं आहे, तुम्ही वकिलाची शेवटची परीक्षा अहो चांगल्या मार्काने पास व्हा, चांगल्या नामांकित वकील व्हा, आपल्या घराण्याचं नाव मोठं करा.
आणि ती काय म्हातारी येता.
एवढी माझी शेवटची इच्छा पूर्ण करावं.
वहिनी, मी तुमचं वचन पूर्ण करेन. मला किती त्रास सहन करावा लागला तरी चालेल, मी तुमचं वचन पूर्ण करेन. दादा, पैसे किती खर्च झाले तरी चालेल, पण वहिनीला मोठ्या दवाखान्यात घेऊन जाऊ. पैसे कमी पडल्यास माझ्या नावाचा तुमचा हिस्सा विकून टाकावा.
राजेश, त्याच्या आजाराची तू काळजी करू नको. राजेश, अरे तुला कॉलेजला फी भरण्यासाठी पैसे पाहिजे होते ना, सूर्याजीने दिले का नाही?
दादा, तुम्ही माझी काळजी करू नका. जरी मला बापूने पैसे दिले नाही तर मी माझ्या मित्राकडून घेईन, पण आज आज वहिनीला दवाखान्यात घेऊन घेऊन जाण्यासाठी पैशांची गरज आहे.
अहो भाऊजी, अहो अहो देवाच्या मनात असेल तर त्या दवाखान्यात न जाता की मी बरी होईल हो. तुम्ही माझ्या आजाराची काळजी करू नका. धनी, त्या दागिने ऐकून आणलेला पैसा तेवढा भाऊजींना द्या.
राजेश, हे पैसे.
अरे वा,
अरे बाबा.
तुझ्या महिनीचे मन आबाला त्रास फार मोठे आहे.
बंडल काढल्या.
दादा, ठेवा ते पैसे, मी माझ्या मित्राकडून उसने घेईन.
अरे बाबा, अरे बाबा, परक्याच्या उपकाराचं ओझं माणसं आपल्या डोक्यावर घेत.
झेरॉक्स मारा का?
धर, हे ठेव पैसे.
दादा, आजपर्यंत तुम्ही देव माणसांनी माझ्यावर निस्वार्थपणे केलेली माया जन्मदात्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. दादा, इथून पुढं मला तुमच्याकडून पैशांची अपेक्षा नाही, तर फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. दादा, आशीर्वादाची गरज आहे.
अरे आमचा आशीर्वाद सदा तुझ्या पाठीशी अनुभव. अरे तू आमच्या देशमुख घराण्याचा वकील हो असे आईची इच्छा होती, ती आता मला पुरी करायची. अरे तू वकील झाल्या बघा, आईच्या आत्म्याला शांती मिळणार नाही स्वर्गात. तुझ्या शिक्षणासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करून रक्ताचं पाणी करीत आयुष्याची होळी करीत तुझं तुझं वकिलाचं शिक्षण पूर्ण करीत असं मी आईला वचन दिलं. माझ्या जीवात जीत हसतो तोपर्यंत माझ्या वचनाला काळीमा लागू देणार नाही.
दादा, तुम्ही दोघांनी माझ्यासाठी आजवर भरपूर काबाड कष्ट करून हाडाची काढा केली. तुमचे हे अनंत उपकार मी तुमची जन्मभर सेवा केली तरी फिटणार नाही. खरंच मी खूप भाग्यवान आहे. म्हणून तुमच्यासारख्या लांब थोड्याच्या माणसांनी मला उंच शिखरावर नेऊन पोचवले. दादा, तुमचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही.
अहो भाऊजी, उपकार कसला होत्यात? अहो आमचं कर्तव्यच आहे ते. आमच्या नशिबानं आमच्या पोटाला मूल बाळ नाही, म्हणून म्हणून तुमच्या दोघांना आम्ही मायानं वाढवलं. आता तुम्हीच दोघं आमच्या पोटची पोरं आहात.
एक सीन कंप्लीट झाला.
काय गं?
वहिनी, तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, तुम्ही विश्रांती घ्या.
राजेश, अरे माया वेडी असते. रणगडाचा गडा, संसाराचा गडा हा असाच करत असतो. तुला गाडी गावाला पाहिजे, आटप लवकर.
दादा, मला आज घर सोडू वाटत नाही. असं वाटतं सतत तुमच्या सहवासात राहून रात्रंदिवस तुमची सेवा करीत बसावं. दादा, वहिनीची अशी अवस्था पाहून माझ्या मनात जायला तयार होत नाही.
भाऊजी, अहो तुम्ही माझी काळजी नका करू. देवाच्या मनात असेल तर आपली पुन्हा भेट होईल.
तुम्ही असं बोलू नका.
हो धाकले मालक, धाकले मालक, झालं का नाही हो तुमचं? अहो केव्हापासून गाडी चुकून अंगणात ठेवली आहे. बैल उन्हात पेट्रोल गेली असते आहे. अहो घर सोडताना थोडे वरनं वाटणारच की. आटपा लवकर, गाडी गावाय पाहिजे.
राजेश, जा पुढे. गेल्यावर कागद धाड, अभ्यासावर लक्ष. आमची बिलकुल काळजी करू नका.
दादा, तुम्हीच आता माझ्या वहिनीवर लक्ष ठेवा.
लढू नको पोरा, एवढा कशाला वाईट वाटून घेत? आमची बिलकुल काळजी करू नका.
जा.
टाकले मालक, माझी एक विनंती आहे तुम्हाला. तुम्ही किती मोठा साहेब झाला पण या देव माणसाला विसरू नका. मालक, आटपा लवकर, तवर मी सामान घेऊन पुढे जातोय.
मेकअप का साधन
पुण्या, गाडी घेऊन लवकर परत ये आणि माझ्याकडे जा.
मालक, लवकर येऊन माझ्याकडे जातोय.
बापू, तूच आता लक्ष ठेव माझ्या दादा वहिनीवर.
हे बघ राजेश, सुखी राहा. हे बघ राजेश, कॉलेजला जाऊन फक्त अभ्यास करायचा, नाहीतर त्या चुगळे गावातील काही नमुने आहेत कॉलेजच्या नावाखाली जाऊन बेळगावला काय फिरतात काय, भूतनाथला जाऊन मिठी काय मारतात. अरे रा रा रा, असे नाही ते धंदे आम्हाला परवडणार नाही. आपल्या देशमुख घराण्याला शोभे असा वर्तन करा.
बापू, दादा वहिनीनं माझ्यावर लहानपणापासून केलेले संस्कार मी कधीही विसरणार नाही. त्यांची शिकवण हीच माझ्या आयुष्याची शिदोरी आहे. त्यांच्या शिकवणुकीस मी कधीही तडा जाऊ देणार नाही.
राजेश, अरे झालं दादा वहिनीचं कौतुक, जा आता.
दादा, वहिनी, येतो.
लक्ष्मी, अगं दोन दोन घास खाऊन तरी घे.
हा
ऐक धनी, धनी, मला तुमचं काय बी नग.
हा, असं घरात बसून बायकोची गप्पा मारायला म्हणजे काय? अरे दादा, तुझ्या या बायकोमुळं कोबीच्या पिकाचं वीस रुपयाचं नुकसान झालं, त्याला जबाबदार? अरे असं घरात बसून बायकोची प्रेमाची चाळे करताना लाज कशी वाटत नाही तुला?
सूर्याजी, हे काय बोलतोस काय? दोन दिवस झाले लक्ष्मी तब्येत जास्त बिघडली म्हणून मी मळ्यात पाणी पाजायला गेलो ना.
काय मळ्याला पाणी पाजलं का उसाला लागवड घातली का?
नाही. लक्ष्मीच्या आजारातून सवड भेटली नाही.
अरे काय? अरे सवड मिळाली नाही.
नका, अहो नका मारू माझ्या धनीला.
हं?
चुप चुप छाडाळे, हे अक्षरी पुढे बोलू नकोस. अरे दादा, तुझ्या शेतीच्या नुकसानीपेक्षा तुझी बायको महत्वाची वाटते काय? पण शेतीचं झालेलं नुकसान मला कदापि सहन होणार नाही. चाल.
अरे देवा, अरे का असा आमचा अंत बघतोयस? त्या परीस आमचा डोळा का मिटून घेत नाहीस?
अरे थेड्या, तू जिवंत असून तरी काय उपयोग आहे? तू आमच्या घराला लागलेली कीड आहेस, कीड. अरे तुझ्या या थेडीमुळे पिकाचं नुकसान झालं, घरचं नुकसान झालं. एक दिवस या थेडीमुळे आम्हाला या गावात भीक मागायची पाळी येईल. अरे तुझी हडाळ या घरातून निघून जाईल तेव्हा थोडंफार आम्हाला शांतता मिळेल.
अरे सूर्याजी, लक्ष्मीला असं वाईट नका बोलू नको. हा पाहिजे तर माझा छळ कर, पण लक्ष्मीचा करू नको. अरे त्या या घरची लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
अरे चल, अशा लक्ष्मीची मला गरज नाही. तूच बस तुझ्या या लक्ष्मीच्या पाय चाळीत. पण हे बघ दादा, इथून का पुढे तू मला असं घरात दिसला तर पाय मोडून टाकीन, हे फक्त लक्षात ठेव. येतो मी.
धनी, आता मला हा काही सहन होत नाही. धनी, अहो मला सगळीकडे अंधार दिसतोय. अहो मला काय सुधीत दिसेना.
अरे काय बोलतोस काय?
धनी, अहो ते पहा, ते पहा, अहो कोणीतरी माझा गळा दाबतोय.
नाही ना, अगं लक्ष्मी, तुला कसला तरी भास होते.
धनी, अहो मला तुमचीच काळजी वाटते. माझ्या माझ्या राजाची काळजी घ्या. त्याच्या शिक्षणासाठी माझं मंगळसूत्र कामी आला. परमेश्वरा, माझा शेवटची इच्छा पुरी कर. मला माझ्या आयुष्यात ह्यांच्यासारखाच पती मिळू दे. पुढील सात जन्म मला हाच नवरा मिळू दे. ऐक धनी, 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 तो कुंकवाचा करंडा आणा आणि तुमच्या हाताने माझा मळवट भरा. ऐक, नाही ग. धनी, धनी.
लक्ष्मी, लक्ष्मी,
कशी काळाची चाहूल आली, वाक सुखाची करपून गेली.
लक्ष्मी.
कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार.